खुशखबर, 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 माझ्या सर्व बहिणींसाठी ही खुशखबर. ताई हो, तुम्हाला सांगतो मी इतका आनंदित दिसून आलो ना, केवळ फक्त तुमच्यामुळे. तुम्हाला खोट नाही सांगत, माझ्या बहिणीच्या चेहऱ्यावरती हसू म्हणजे माझ्या चेहऱ्यावरती हसू. आणि तुम्ही म्हणता ना हसू कशाबद्दल? ह्या पहा ताई हो, दिवाळी आलेली आहे आणि सगळ्यांना आहे ना दिवाळीची लगबग पडलेली आहे बरं का. आणि तुम्हाला सांगतो, सगळ्यात माझ्या बहिणीला तर एकदा जास्तीत जास्त ह्या गोष्टीची फिकीर पडलेली आहे की आमचे लाडल्या बहिणीचे पैसे येते कवा, बरोबर आहे की नाही? पण ताई हो, तुम्हाला सांगतो मी, आता घाबरून जायचं कारण नाही. तुमच्या बंधून आता ती तर न्यूज आणलेली, मग अगं तुमच्या सगळ्यांचे लाडल्या बहिणीचे पैसे तुमच्या अकाउंटला जमा झालेले. खरं शपथ खोट नाही सांगत, एकदम आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो मी, सगळ्यांच्या अकाउंटला जमा झालेले. मला माहिती होतं सगळ्यांना फिकीर पडली होती की सप्टेंबर महिना होऊन गेला तरी अजून आमच्या अकाउंटला पैसे कसं काय नाही आले, बरोबर आहे. कारण काय माहिती आहे का, आता पाणी पाऊस जास्त पडलेला आहे आणि दुष्काळग्रस्त वातावरण झालेलं आहे आपलं. त्याच्यामुळे बहिणींना वाटलं बा यावेळेस पैसे भेटते की नाही भेटते, कारण ऑक्टोबर महिना लागला ना, आणि ऑक्टोबर महिन्याची आता 10 तारीख आली आजची, तरी सुद्धा पैसे कसे आले नाही. पण बहिणी हो, आजच पैसे आले तुमच्या अकाउंटला. पटापटा जायचं प्रत्येकानं आपल्या आपल्या बँकेमध्ये आणि आपल्या अकाउंटवरून पैसे काढायचे. खरं शपथ खोटं नाही सांगत तुम्हाला, तुमच्या सगळ्यांचे पैसे परत आलेले. आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला सरकारनं ही दिवाळी निमित्त तुम्हाला आधीच भाऊबीज देऊन टाकलेली, सगळ्या बहिणींना बोळवण देऊन टाकलेली, कोणत्याच बहिणीला नाराज व्हायचं काम नाही. आणि याच्यात सगळ्यात तुम्हाला एक मुद्द्याचं सांगायचं राहिलं ते म्हणजे काय, काही काही बहिणीचे कागदपत्र जरा कमी पडले होते, KYC करायची राहिली होती, बरोबर आहे. तर तुम्हाला सांगतो त्याला 2-2 महिन्याची मुदत दिली होती. तुम्हाला सांगतो तर ते 2 महिने याच्यात अल्टरनेट केलेले ते ना, आणि त्या बहिणींना सुद्धा पैसे भेटणार बरं का. तुम्हाला सांगतो मी, ज्या ज्या बहिणीची KYC करायची राहिलेली त्यांना पण घाबरायचे कारण नाही, कारण ताई हो तुम्हाला पण पैसे भेटणार. तुमची KYC हो का ना हो ते पुढच्या पुढं राहिलं, पण सरकार मात्र तुम्हाला नाराज करणार नाही, तुम्हाला 100% पैसे भेटणार. तुमच्या बी अकाउंटला पैसे आलेले. आणि लवकर जा आणि काढून घ्या आणि मायला आणा ना किराणा भरून, माय गथुडं गथुड बनवा लाडू कारंजा, मायला काय म्हणते त्याला लड्डू, जे होईन ते होईन, काय चिवडा मिवडा काय बनायचा बनवा आणि खा आणि आपल्या फॅमिलीला चारा आणि दिवाळी अशी आनंदात साजरी करा. आणि तुमच्या भावाला आशीर्वाद द्या फक्त, बस. हे व्हिडिओ कधी आवडा असेल तर फक्त लाईक करा बस, बाकी काही घेणं देणं नाही आपल्याला ताई हो. बस तुम्हाला सगळ्या बहिणींना या भावाकून या बंधूकून हॅपी दिवाळी आणि दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओके ताई हो, घ्या मग पटकन आनंद.